नमस्कार. आज आपण प्रभाग क्रमांक 38 कात्रज या भागामध्ये निंबाळकर वस्ती सोपानकाका नगर या भागामध्ये आहोत. या भागामध्ये कालच्याला पुणे महानगरपालिकेच्या टॅक्स विभागाने, करसंकलन विभागाने एक कारवाई केली आणि त्याच्यामध्ये थकबाकी म्हणून निंबाळकर बंधूंचे, हे निंबाळकर आहेत, हे एक आहेत, रामचंद्र निंबाळकर, ज्ञानेश्वर निंबाळकर यांच्या प्रॉपर्ट्या सगळ्या सील करून टाकल्या त्या. आता या प्रॉपर्ट्या सील केल्या 2021ला ह्यांच्यावरती पहिल्यांदा टॅक्स आला. 2021ला पहिल्यांदा टॅक्स आला तर तो टॅक्सच यांना लागतानाच 3 पट टॅक्स लावला, 35 लाख रुपयाचा टॅक्स आला. म्हणजे महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने हा टॅक्स लावला जातो, 3 पट टॅक्स, हा संपूर्ण शहराला हा भेडसावणारा 3 पट टॅक्सचा विषय, 3 पटीने हा टॅक्स लावला जातो आणि 3 पटीने हा टॅक्स ज्यावेळेस नागरिकांना येतो त्यावेळेस मग हा पुढं वाढत वाढत दरवर्षी याला जवळजवळ 15-20% पुढं हे चक्रवाढ व्याज जातं आणि हे चक्रवाढ होऊन आज 50 लाख रुपयाची थकबाकी त्यांच्या अंगावरती काढली आहे. महानगरपालिका ज्या जुन्या प्रॉपर्टी आहेत की ज्या प्रॉपर्ट्या वर्षानुवर्ष जागेवरती आहेत, आज हा भाग जर पाहिला तर हा पूर्वी सगळा ग्रामीण भाग आहे आणि नव्याने हा भाग आल्यानंतरनं या भागामध्ये ही लोकं पूर्वी सगळी शेतकरी लोक आहेत, हे सगळे इथे शेत्या करायचे. पण आता शहराचं औद्योगिकरण झालं, शहर मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय, शेतीला पाणी मिळत नाही, शेतीला भाव मिळत नाही, या भावनेतून या लोकांनी इकडं सगळ्या शेड केले. आणि शेड केल्यानंतर जर ह्या शेडला त्यांचं म्हणणं आहे की या शेडला आमच्या सिंगलपट टॅक्स असावा, सिंगलपट टॅक्स असला तर कुणी भरायला तयार आहे, परंतु महानगरपालिका कर संकलन विभाग जो वर्षानुवर्ष या विभागाकडनं नागरिकांवरती अन्याय होतो, तो करोडो रुपयांचा जो फुगवटा दाखवला जातो की इतका इतका टॅक्स टाकला आणि त्याच्यातून मग महानगरपालिकेचे अधिकारी लगेच जागेवरती येतात, कुठलीही संधी न देता. आज या ठिकाणी एवढे सगळे लोक बेरोजगार झालेत, या लोकांची सगळ्यांना महानगरपालिकेने सील ठोकलेत, 50 लाख रुपये टॅक्स दाखवलाय आणि यांचं सगळ्यांचं आज उपजीविकेचं साधन पूर्णपणे संपलंय. आज ह्या लोकांनी जायचं कुठं? आता ह्याच्यामध्ये एक विषय असा सुद्धा आहे ज्याची मी परवा दिवशी पुणे महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता पथविभाग अनिरुद्ध पावसकर साहेब यांच्याकडे सुद्धा या विषयासंदर्भात मी तक्रार केली होती की ह्या निंबाळकर फॅमिलीवरती दोन प्रकारे अन्याय झालाय. या निंबाळकर फॅमिलीचे जे शेड्स होते, आता हा आपल्याला रस्ता दिसतोय, आता इथे या, आता हा रस्ता दाखव.
ही बिल्डिंग दाखव. तर इथं हा जो काही रस्ता आहे, हा रस्ता आहे सगळ्या यांच्या निंबाळकरांच्या भाऊभावांच्या जागा आहेत. आता ह्याच्यामधून आता हा रस्ता एवढा सुंदर बनवलेला रस्ता दिसतो, हा pune महानगरपालिकेच्या पथ विभागाकडून 1 कोटी 41 लाख रुपये निधी टाकून हा रस्ता बनवण्यात आला. हा 1 कोटी 41 लाख रुपये टाकून हा रस्ता बनवला. हा रस्ता माझा स्पष्ट आरोप आहे, महानगरपालिकेचा पथविभाग, महानगरपालिकेचा ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या संगनमताने फक्त या बिल्डरसाठी हे 1 कोटी 41 लाख रुपये निधी टाकण्यात आलाय. आता तसं पाहिलं तर ह्या भागामध्ये जो सोपान काका नगर म्हणून जो भाग आहे, ह्या वड्याच्या पलीकडं समोर जिथं त्या महिला येताना दिसतात, ह्याच्या पलीकडे ही जुनी ग्रामपंचायत आहे, ही निंबाळकर गुजरवाडी ग्रामपंचायत आहे, सोपान काका नगर याला बोलले जातं. हा इथपर्यंत रस्ता होता, इथून परत हा दुसरा डीपी वड्याच्या कडेने खाली जातो. परंतु हा डीपी ह्या निंबाळकरांची जागा अगदी त्या कोपऱ्यापासून तर इथपर्यंत, ह्या याच्यापर्यंत, ह्या पॉईंटपर्यंत ह्या निंबाळकरांची जागा होती. या ठिकाणी जो डीपी टाकण्यात आला त्या डीपीचं मार्किंग मी तुम्हाला दाखवतो. आता हे जे मार्किंग आहे, हे मार्किंग pune महानगरपालिका बांधकाम विभाग ज्या टायमाला एखादा डीपी विकसित करायचा असेल त्या टायमाला पहिल्यांदा संबंधित जागा मालकाला ही सगळी प्रोसिजर पूर्ण करावी लागते, त्याला नोटिसा काढाव्या लागतात, त्याच्या हस्तांतरणाची प्रोसेस पूर्ण करावी लागते, त्याला त्या जागेचा मोबदला पूर्ण द्यावा लागतो. जसे की आता आपण चौकामध्ये म्हणजे जे म्हणतात ना की एखादा जर कोणी बळी तो कानपिळी, अशा प्रकारे या ठिकाणी लोकांची कामं होतात. कात्रजच्या चौकामध्ये गेल्या अनेक वर्षापासून गुगळेचा प्लॉट आहे, ह्या गुगळेच्या प्लॉटवरती कुणी जात नाही, का तर गुगळे कोर्टात जातो, गुगळे कोर्टात बोलून घेतो, गुगळे महानगरपालिकेला नोटीस देतो, म्हणून गुगळेच्या प्लॉटला ना टॅक्स आहे, ना गुगळेच्या प्लॉटला कोणी अतिक्रमण कारवाई करते, ना कोण ताब्यात घेते. परंतु गरीब बिचारी शेतकरी ज्यांना घंटा काय कळत नाही अशा लोकांना मात्र दादागिरी करायला सगळे येतात. आता हे रोडचं डीपीचं मार्किंग आहे, हे डीपीचं मार्किंग आहे, हितपासून 12 मीटर हा डीपी आहे इकडं, म्हणजे ह्यांचं दोन्ही बाजूने आता नुकसान केलंय महानगरपालिकेने. ह्या निंबाळकर परिवाराला आता फाशी घेण्याची वेळ आली आहे. त्यांनी मला तेच पत्रात लिहून दिलंय की आता आमच्याकडे 50 लाख रुपये आमचं सगळं उपजीविकेचं साधन संपलंय, आम्हाला एकतर महानगरपालिकेने इथून जागेचा मोबदला दिला नाही. आता या त्यांच्या शेडवरती डीपी आहे तो कायम राहिलाय आणि महानगरपालिकेच्या पथ विभागाने ह्याच्यावरती 1 कोटी 41 लाख रुपये खर्च करून तो फिल्टरसाठी डीपी करून दिला. या संबंधित ठेकेदारावरती काय नाव त्याचं, CK associates, CK associates या ठेकेदारावरती पहिल्यांदा ह्याच्यावरती ब्लॅकलिस्टची कारवाई झाली पाहिजे.
CK associate.
आणि जे pune महानगरपालिकेचे या रोड पथ डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत, फक्त सुधीर चव्हाण असतील नाही तर अजून कोण अधिकारी असतील, यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेबांना भेटणार आहोत की तुम्ही फक्त गोरगरिबांवरतीच अन्याय करणार का? आज ही मार्किंग मी बांधकाम विभागाला विचारलं की तुम्ही जो डीपीची मार्किंग दिली ती कुठनं दिली? हे बांधकाम विभागाने दिलेली मार्किंग आहे. आता इथपासून टाका 12 मीटर,
विशाल
जाऊ 12 मीटरचा
जाऊ दे पुढं. 12 36 40 फुटावर जा, 36.
40 फुटावर टाक.
हां,
आणि आपण पाहू शकतो इथून मी 40 फूट माप टाकणार आहे. म्हणजे खरं वास्तविक पाहता तो रस्ता जो आहे तो इथला आहे, म्हणजे इथपर्यंत हा 40 फुटी रोड हा इथपासून सुरुवात करायला पाहिजे होता आणि तिकडे नेऊन त्यांनी ते एंड करायला पाहिजे आता.
ओके का?
हा तू तिथं थांब जागेवरती.
काय झालं? जागेवर थांबा जरा.
आता बघा हा इथून 12 मीटर इथून चालू आहे.
हां
आता इकडे या,
हां,
कामाचं
फाईल द्या.
आता हा इथं आला 12 मीटर. हा 12 मीटरचा जो तो डीपी आहे, हा डीपी आहे, हा डीपी इथे येऊन संपतो.
आता विशाल
आणि ह्याच निंबाळकरांची म्हणजे सोपान निंबाळकर असतील किंवा माऊली निंबाळकर असतील यांची जागा तिथपर्यंत आहे.
रामचंद्र रामचंद्र
रामचंद्र निंबाळकर ह्यांची जागा तिथपासून तर अगदी शेवटपर्यंत यांची जागा आहे.
35 गुंठ
आता हा 35 गुंठ्याचा प्लॉट यांचा. आता तिथं जिथं मी सुरुवातीला उभा होतो तिथपासून इथपर्यंत हा डीपी विकसित झाला पाहिजे होता, परंतु ठेकेदार, महानगरपालिकेचे अधिकारी यांचं संगनमत झालं आणि यांनी सगळ्यांनी इथपासून इकडे 12 मीटर विकसित केला. आता हे यांच्या जागेमधला 100% हा प्लॉट हा सगळा या दोन फॅमिलीचा आहे. निंबाळकर फॅमिलीच्या जागेवरती आत विकसित दमदाटी करून दादागिरी करून यांचे इकडचे शेड काढले, मग या लोकांनी इकडे शेड केले. आता इकडचा रस्ता, इकडची जागा 7 गुंठे जागा यांची, ही जागा या बिल्डरच्या ताब्यामध्ये गेली. बिल्डरला आता बघा तुम्ही समोरच्या बाजूने बघा कसे मस्त तिकडे दुकानं काढलीत.
दुकान
आता इथून जी एंट्री दिसते याची, इथं ही एंट्री याची इथली नाहीये, इथली एंट्री नाहीये, ही एंट्री त्याची तिकडे पलीकडच्या बिल्डिंगला आहे, तिथून दाखवते आणि इथे एंट्री दाखवली. आता हा सगळा विकल्या गेलाय.
आता ह्याच्यामध्ये लोक राहायला आलेत, ह्या लोकांना इथून एंट्री नाहीये. हा रस्ता यांच्या मालकीचा नाहीये. इथं ही मालकी ह्या दोघा भावांची तिथपर्यंत मालकी आहे. म्हणजे इथं महानगरपालिका प्रशासन, रस्ते विभाग, पथ विभाग, ठेकेदार आणि स्थानिक लोकांनी या ठिकाणी हा रस्ता केला आणि निंबाळकर फॅमिलीवरती अन्याय केला. निंबाळकर फॅमिलीची जागा काढली. आता निंबाळकर फॅमिली तिकडे सील, सगळे शेड सील करून टाकलेत. म्हणजे आज यांना आई भीक मागून द्यायना, बाप जीव घालायना, अशी परिस्थिती या फॅमिलीची झाली आहे. ह्यांच्या शेडवरती कारवाई केली कालच्याला टॅक्स विभागाने. आता संपूर्ण शेड सील करून टाकलेत, सगळे यांचे उपजीविकेचं साधन बंद करून टाकलं. आणि इथं रस्ता आता या बिल्डरनी इथं समोरच्या बाजूला ओढा किती दाबलाय बघा. हा सगळा रस्ता जो दिसतो ते समोरचं इथे एंट्री केली, हा सगळा प्लॉट आहे ह्यांचा, निंबाळकरांचा प्लॉट आहे. या सगळ्या निंबाळकरांच्या प्लॉटला हा ऍक्सेस आता बिल्डरला आतमध्ये जायला ऍक्सेस दाखवलाय, जो की बिल्डरचा नाहीये. हा त्याचा नकाशे पण आम्ही त्याच्या नकाशे पण सगळे बाहेर काढलेत.
मार्किंग होतं, एवढा वडा असताना.
बघा ही कुठं भिंत केली आहे बिल्डरांकडे. एवढं तुम्ही बघता बिल्डरांना या ठिकाणी असे वड्यामध्ये हा वडा किती मीटरचा आहे?
40, 35, 40
35 फूट मीटर.
40 मीटर.
काही ठिकाणी 25 फूट आहे, काही ठिकाणी 35 फूट आहे, काही ठिकाणी 40-45 फुटा मीटरपर्यंत आहे.
हा 40 ते 45 मीटर म्हणजे 100 फुटाचा हा ओढा आहे. 100 फूट मार्किंग वरती, डीपी वरती. बघा 2019ला जो पाऊस झाला, ह्याच वरच्या भागामध्ये जो आंबील ढग म्हणून डोंगर आहे, ह्या आंबील ढग डोंगराचं जे पाणी खाली येतं ते ह्या आंबील वड्याने पाणी येतं. मूळ आंबील वडा जो आहे ह्या वड्यातनं पाणी सगळं असं खाली तलावामध्ये जातं. आता इथून सुद्धा महानगरपालिकेचं एक बजेट लावले गेले, म्हणजे महानगरपालिका कुणासाठी आहे का पैसेवाल्यांसाठी आहे? आता इथून एक टेंडर लावले परत
पडदे मारायचे.
पडदी घालायचं, या वड्याला पडदी घालायचं, त्याला गाडी येते का नाही?
त्याच्या नोटीस आपल्याला येतात.
त्या वड्याला पडदी घालायचं टेंडर लावले महानगरपालिकेच्या पैशातून. म्हणजे इथं गरिबांना तुम्ही त्यांच्या घरांवरती नांगर फिरवला, त्यांचे शेड पाडले.
दोन्हीमध्ये लाईव्ह मध्ये हे फक्त निंबाळकरांच्याच प्लॉटमध्ये टेंडर काढले होते.
आणि हे फक्त आत्ताच जे टेंडर काढले या वड्याचे, हे फक्त या निंबाळकरांच्या फॅमिलीसाठी, या निंबाळकरांच्या घरावरती नांगर फिरवण्यासाठी काढलंय. मला वाटते निंबाळकरांनी आपापसातली भांडणं बाजूला ठेवावीत आणि निंबाळकरांनी हे सगळं लक्षात घ्यावं की तुमच्या घरावर नक्की नांगर कोण फिरवतोय, या विषयांवरती लक्ष ठेवा. मामा इकडे या. मामा सांगतील की इथं त्यांचं कुठपर्यंत शेड होते.
हे काय रोडपर्यंत होते आणि यांनी काय केलं, आपण त्यांना ऑब्जेक्शन पण दिलेले तरी यांनी काढलं आणि एवढे मोठे शेड अख्खे रोडपासून काढले त्यांनी.
हां,
आमच्या ऑपोजिशन आहे रोडला, तरी त्यांनी जबरदस्तीने काढून घेतले.
त्या टायमाला सुद्धा यांच्यावरती JCB आणले, शेडवरती कारवाई केल्या. बरं, तुम्हाला मोबदला मिळाला का?
नाही नाही, काय मिळलं नाही.
महानगरपालिकेचा कोणत्याही परिस्थितीमध्ये एखादा DP ज्यावेळेस महानगरपालिका विकसित करते त्या टायमाला संबंधित जागा मालकाला कंपन्सेट करावं लागतं, त्याला पैसे द्यावे लागतात. आजपर्यंत किती पैसे मिळाले निंबाळकरांना? पुढे दुसरे निंबाळकर
सागर मामा या सागर
ते त्यांना नाही माहिती. सागर.
सागर, किती पैसे मिळाले तुला?
आजपर्यंत आम्ही पाठपुरावा करतोय विरोधासाठी, आमच्याकडून कोणी लक्ष देत नाही.
किती पैसे मिळाले तुला?
मोबदला हा विषयच नाही कसलाच, अजून कसलाच नाही अजून.
रस्ता झाला.
रस्ता झाला, सगळं झालं, अतिक्रमण विभागाची कारवाई कारवाई म्हणून आम्हाला घाबरून सोडलं सगळीकडं, पण काही उपयोग नाही झाला सगळं. आणि नंतर कळालं तर हे सगळं असं झालेलं आहे. समजत होत नाही.
यांच्यावरती अतिक्रमणांनी कारवाई वेगळी केली, अतिक्रमणांनी यांचं सगळं पाडलं, त्या जागेवरती रस्ता विकसित केला, 1 कोटी 41 लाख रुपये टाकले.
ते त्याचे फाईल.
ही 1 कोटी 41 लाख रुपयाचे त्या रोडची फाईल. आता याच्यामध्ये सरळ लिहिलंय, सरळ नंबर 45 मधून गुजरवाडी रोड ते ओढ्यापर्यंत जाणारा 12 मीटर DP रस्ता विकसित करणे. मग जर 12 मीटर DP रस्ता विकसित करायचा होता तर मग मी मागाशी जे मार्किंग दाखवलं त्या मार्किंग पासून 12 मीटर रस्ता विकसित करणं गरजेचं होता. असा न करता फक्त या बिल्डरच्या फायद्यासाठी हा रस्ता इकडे आणि जागेवरती काय सांगितलं,
ये.
रोड असा, हा असा तो रोड,
हे बघा, हा DP road आहे, हा DP road आहे.
लाल मार्किंग, लाल मार्किंग
हे जे लाल मार्किंग दिसतं हे दोन, हा DP road आहे, हा गुजरवाडी रोड. या गुजरवाडी रोडवरनं हा DP road आला. हा जो मी आता तुम्हाला शेड दाखवले त्या शेडवरनं जाणारा हा रस्ता आहे. आणि इथं जी काही मार्किंग दिसते ही एवढी ग्रीन मधली, ही ग्रीन मधली जागा, ह्या ग्रीन पासून तर इथपर्यंत ही सगळी जागा, ही 35 गुंठे जागा ह्या निंबाळकरांची आहे.
ही जागा आपली.
आता याच्यामध्ये ही बिल्डिंग आहे, आता जी झालेली बिल्डिंग दिसते ती ही आहे, आणि आता एक्झिस्टिंग जी चालू आहे ती ही बिल्डिंग आहे. आता ह्यांना कुठेही ऍक्सेस ह्या बिल्डिंगला नव्हता, यांचा ऍक्सेस इथून होता, इथून ऍक्सेस होता. पण आता बघा क्लिअर दिसतोय, हा 12 मीटर रस्ता जो आत्ता महानगरपालिकेच्या नकाशावरती आहे आणि जो आत्ता विकसित केला तो बघा असा इथं वड्यापर्यंत.
हा वड्यापर्यंत विकसित केलाय. आणि आता डीपी असलेल्या जागेवरती जर तुम्ही शेतकऱ्यांना मोबदला दिला असता, शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचे पैसे दिले असते, तर त्यांना त्या ठिकाणी शेड टाकायची गरज पडली नसती. महानगरपालिकेने जर त्या ठिकाणी 12 मीटर डीपी टाकला ना, त्यांच्या जागेचं वाटुळं केलंय. त्यांच्या जागेचा आर झोन असणाऱ्या प्लॉटमध्ये तुम्ही 12 मीटर डीपी टाकला, बरं डीपी टाकला, मग डीपी म्हणजे त्यांना का नाही कंपन्सेट केलं? का निंबाळकरांना 12 मीटर डीपीचे पैसे दिले नाही? बरं पैसे दिले नाहीत नाही, ज्या टायमा विकसित केला महानगरपालिकेचे 1 कोटी 41 लाख रुपये पैसे खर्च केले, म्हणजे हा महानगरपालिकेच्या पैशाचा अपव्यय नाही का? हा सगळा पैशाचा अपव्यय आमचे वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष शिवाजी मते यांनी हा सगळा विषय माझ्याकडे आणला. शिवाजी मते बोलते.
नमस्कार. सदर निंबाळकर कुटुंबीय आमचा नातेवाईक आहे आणि आज त्यांच्या ज्या पद्धतीने रोडचं काम होतं, ज्या पद्धतीने रोडचं काम व्हायला हवं होतं त्या पद्धतीने न करता त्या बिल्डर जे रंगनाथ सावरे म्हणून जे बिल्डर आहेत, हा महानगरपालिकेचा मोठा ठेकेदार आहे. त्याने जे संबंधित अधिकाऱ्यांना हाताला धरून संपूर्ण हा डीपी रस्ता बदली केलेला आहे आणि <clears throat> संपूर्ण रोड हा 1 कोटी 41 लाख रुपयाचा महानगरपालिकेची फसवणूक केली आणि आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. तर जे आमचं शेतकऱ्यांचं नुकसान झाले ते कधीही भरून निघणार नाही आहे. आणि आजच्या परिस्थितीला हा रस्ता आपण पाहिला असता की <clears throat> हा रोड आज या शेडमधून हा रस्ता जातोय, परंतु आज सगळा या रंगनाथ सावरे या नावाच्या बिल्डरने, या जे वास्तुश्री कन्स्ट्रक्शन आहे त्यांनी हा सगळा रस्ता त्याच्या फायद्यासाठी त्याच्या बाजूला करून घेतलेला आहे आणि 7 गुंठे जागा आमची अधिकृतपणे गिळंकृत केलेली आहे त्यांनी. तर त्यामध्ये आमची आता त्याच्या विरोधात फौजदारी कारवाई आणि आम्ही आता वसंततात्या मोरेंच्या माध्यमातून pune महानगरपालिकेकडे आम्ही सर्व तक्रारी करणार आहोत आणि <clears throat> त्या बिल्डरला निश्चितच या प्रकरणामध्ये लोकांची फसवणूक केली त्यासाठी आम्ही.
आता याच्यामध्ये फक्त हीच लोक, ही निंबाळकर परिवार फसला नाही, याच्याबरोबर ह्या बिल्डिंगमध्ये जेवढे काही 200-250 फ्लॅट आहेत या सगळ्या लोकांची फसवणूक झालेली आहे. कारण यांना रस्ता हा दाखवला, हा रस्ता नाही. उद्या जर निंबाळकर परिवाराने त्या ठिकाणी मातीच्या गाड्या टाकल्या आणि तो रस्ता बंद केला तर सोसायटीवाले जाणार कुठून? ह्या बिल्डरवरती आणि या संबंधित ठेकेदारावरती, ज्या ठेकेदारांनी महानगरपालिकेच्या पैशाचा अपहार केलाय, जो पैसा जिथं खर्च व्हायला पाहिजे होता त्या ठिकाणी खर्च न होता हा पैसा चुकीच्या ठिकाणी खर्च झाला आणि त्या चुकीच्या ठिकाणामधनं सफर त्याच्यामधनं निंबाळकर परिवार झालाय. निंबाळकर परिवाराला त्याच्यामध्ये अडचण निर्माण झाली. निंबाळकर परिवाराच्या जागेमधनं 7 गुंठ्याचं नुकसान करून ते करून आता उलट निंबाळकराच्या सगळ्या प्रॉपर्टी सील करून टाकल्या की ज्या प्रॉपर्टीवरती सुद्धा आता डीपी टाकलेला आहे.
म्हणजे दोन्ही बाजूनी तुम्ही लोकांना जगून देणार नाही. मग या अशा प्रकारे कारवाई करून, वड्यावरती भिंती टाकून, लोकांच्या जागेंमधून रस्ते करून ह्या लोकांना तुम्ही सोडणार का? अशा मोठ्या मोठ्या लोकांसाठी आता इथं करोडो रुपयाचं परत टेंडर लावले का? तर हा रस्ता आता ह्यांना कमी पडतोय, इथून हा डीपी गेला दुसरा, हा डीपी यांना विकसित करायचा, त्याच्याकरता परत महानगरपालिकेचे पैसे ह्याच्यावरती खर्च करायचे, परत नवीन टेंडर लावायचं, भिंत टाकण्याचं. म्हणजे आपण काम कुणासाठी करतोय? महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाला मी ज्यावेळेस हा प्रश्न विचारला त्यावेळेस बांधकाम विभाग स्पष्ट भाषेमध्ये बोललं की आम्ही आमचं मार्किंग करून दिलंय, आम्ही मार्किंग करून आम्हाला ज्या टायमाला डीपीने सांगितलं की टेंडर लागलं ह्या रोडचं 1 कोटी 41 लाखाचं, तर तुम्ही त्याच्यामध्ये आम्हाला मार्किंग करून द्या. मार्किंग काम हे बांधकाम विभागाचं असतं, बांधकाम विभागाने मार्किंग करून दिलं, परंतु रस्ते विभागाने रस्ता करत असताना मार्किंगवरती न करता अस्तित्वातील रस्त्यावरती केला. बरं मामा, अस्तित्वातला रस्ता 20 फुटाचा होता का?
हा, नाही, अलीकडे होता फार या साईडला 10 फुटाचा होता.
10 फुटाचा होता. ज्या टायमाला मी तुम्हाला पहिल्या टर्मला इथं नळ काढून दिला, इथं नळ कोंडाळा ज्या टायमाला मी ह्या भागातली इथनं पलीकडे सगळी ग्रामपंचायत आहे, ह्या लोकांना प्यायला पाणी नव्हतं, हा पूल पण नव्हता.
हा नळ कोंडाळा नव्हता का गेला तुम्हीच ग्रामपंचायत?
त्या टायमाला इकडे मी यांना एक नळ कोंडाळ काढून दिलं होतं. त्या टायमाला हा रस्ता फक्त 10 ते 12 फुटाचा होता आणि आता तो रस्ता करत असताना पूर्णपणे रस्ता बदललाय. आता महानगरपालिका उलटी प्रश्न विचारतीये, रस्ते विभाग प्रश्न विचारतोय, बांधकाम विभाग प्रश्न विचारतोय यांना की तुम्ही काय झोपले होते का, तुम्ही एवढ्या वेळेस कुठं होता? अरे यांना दमदाट्या झाल्या ना. पण मला हे विचारतं हे कुठं होते, त्याच्यापेक्षा महानगरपालिकेचे अधिकारी झोपले होते का? तुम्ही चुकीचा, तुम्हाला कुणी अधिकार दिला लोकांच्या घरावरती नांगर फिरवण्याचा? त्याच टायमाचा डीपी रस्ता जर हा योग्य ठिकाणी विकसित झाला असता तर पहिले निंबाळकरांचं जे पहिले शेड तोडले ते निंबाळकरांचं नुकसान झालं नसतं. माननीय आयुक्तांना माझी विनंती आहे की आता तुम्ही माधव जगताप साहेब टॅक्सला आलेत, आता माधव जगताप साहेब फार जोरात काम चालू केले त्यांनी. pune शहरामध्ये त्यांनी कालपासून नुसते सील ठोकायला सुरुवात केली आहे, परंतु सील ठोकत असताना माधव जगताप साहेबांनी या सुद्धा गोष्टीचा विचार केला पाहिजे की 3 पट टॅक्स लावलाय तुम्ही या शेडला, आणि तो 2021 पासून आजपर्यंत 22, 23, 24 3 वर्षामध्ये जर यांच्या जागेला 50 लाख रुपये तुम्ही टॅक्स लावताय, अहो तुम्ही सिंगल पट टॅक्स लावला तर लोक भरतील ना, 100% भरतील. आज 50 लाखाचा टॅक्स एवढा मोठा आहे, आज जर रीतसर धरला तर तो साधारण 10-10.5 लाख रुपयापर्यंत त्या शेडला टॅक्स जाऊ शकतो. पण ते भरायची त्यांची तेवढी ऐपत नाही ना, 50-50 लाख रुपये आणणार कुठनं? <coughs> ज्यांचे कोट कोट रुपये टॅक्स कात्रजमध्ये थकलेत त्यांच्या याद्या मी देतो साहेब तुम्हाला, आणि तुम्ही त्यांच्यावरती पण कारवाई करा.
त्यांना पण सील ठोका. फक्त गरिबांना, शेतकऱ्यांना ज्यांनी आपल्या उपजीविकेची साधनं तुमच्यामुळं महानगरपालिकेमुळं घालवलीत त्यांच्यावरतीच नुसत्या कारवाई करून चालणार नाही. तेव्हा या सगळ्या स्वतःचे पाठ थोपटून घेण्याकरता लोकांचे बळी देणं बंद करा. नाही तर एक दिवस लक्षात ठेवा, ज्यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, आता निवडणुका नाही आहेत, आता लोकांना कळत असेल की प्रशासन कशा पद्धतीने काम करतंय. प्रशासन फार चुकीच्या पद्धतीने काम करतंय, नुसतं सील ठोकतंय. आज याच्यामध्ये असणारे सगळे लोक, ही सगळी आज एकदम मोठ्या प्रमाणामध्ये लोक बेहाल झालेत, त्यांचे धंदे बंद पडलेत. तेव्हा यांना काहीतरी सवलत मिळाली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये ज्यांनी रस्ता बदलला त्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. तशा प्रकारचं पत्र आज मी अतिरिक्त आयुक्त असतील, विक्रम कुमार साहेब असतील, यांना देणार आहे. आम्ही झोपलो होतो त्याच्यापेक्षा तुमचे अधिकारी इंजिनियर नेमलेत ना, लाख लाख 2-2 लाख रुपये त्यांना जर पगार देता, एवढे मोठ्याले पगार घेऊन लोकांच्या घरावरती नांगर फिरवायला तुम्ही यांना पगार देता का? लोकांची घरं कुटुंब उद्ध्वस्त करायला या लोकांना पगार देणार का? तेव्हा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या पहिल्या चुका बघा. डीपी आखून दिलेला असताना डीपीचं मार्किंग आज 4 दिवस झालं. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पावसकर साहेबांसंग बोललो आणि 5व्या दिवशी इथे येऊन कारवाई तुम्ही लावताय. आता हा कारवाई हा दोन वेगवेगळे विषय आहेत, परंतु 3 वर्षामध्ये 50 लाख रुपयाचा टॅक्स लावलाय. म्हणजे तुम्हाला काय जागा ताब्यात घ्यायची, मग ताब्यात घ्यायची हिंमत असेल तर घ्या ना कात्रेच्या चौकातली, ती का घेत नाही? तिथं का 22 कोटी रुपये देत आहे? तिथं 20-20 22-22 कोटी रुपये म्हणजे जो बळी तो कानपिळी झाला का तुमच्याकडे? तिथं काय सगळे नांगे टाकणार, तिथं कोण बोलायला जाणार नाही. आणि हिथं मात्र गरिबांना जरा दिसला की लगेच लावशील, लाल कपडा गुंडाळायला वेळ लागत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. महानगरपालिका आज याच्यावरती या चुकीच्या पद्धतीने हा 12 मीटरचा डीपी विकसित केलाय. या ठेकेदार काय नाव, सीके कन्स्ट्रक्शन, जो कोणी ठेकेदार आहे या ठेकेदारावरती ब्लॅकलिस्ट करायची कारवाई झाली पाहिजे.
सेके.
या ठिकाणचे जे आता पथ विभागाचे आता कार्यकारी अभियंता आहेत, सुधीर चव्हाण साहेब असतील किंवा इथले जेही असतील, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता विकसित झाला त्यांच्यावरती सगळ्यांनी महानगरपालिकेच्या पैशाचा अपहार करून बिल्डरला मदत केली, यासाठी यांच्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई केली पाहिजे. आताच शिवाजीरावांनी सांगितले की हा बिल्डर पुणे महानगरपालिकेमधला एक मोठा ठेकेदार पण आहे. जर हा पुणे महानगरपालिकेचा मोठा ठेकेदार आहे तर या ठिकाणी जे काम झालं, जे टेंडर लागलं, या टेंडरमध्ये ह्याचा टेंडर सेट होता का बघायला लागेल. जर यांनी त्या टेंडर सेटमध्ये टेंडर टाकलेला असेल तर स्वतःच्या जागेकरता आज जर अशा पद्धतीने ठेकेदार काम करणार असेल तर ठेकेदारावरती सुद्धा पुढची जी बिल्डिंग आहे 7 गुंठे जागा यांची यांना मोबदला देत नाही तोपर्यंत त्याला स्टॉपवर बसली पाहिजे.
अशा प्रकारचं आजचा हा लाईव्ह करण्यामागचं कारण आहे. दुपारी आम्ही आज ॲडिशनल कमिशनरांना या संदर्भात भेटणार आहोत आणि कशा पद्धतीने त्यांना थोडीफार रिलॅक्सेशन देऊन ह्या टॅक्समध्ये कशा पद्धतीने त्यांना थोडी रिलॅक्सेशन देता येईल आज आम्ही पाहणार आहोत. परंतु महानगरपालिकेला आजचा हा लाईव्ह करण्यामागचा एवढाच उद्देश आहे की डीपी रस्त्याचा पूर्णपणे अपहार झाला आहे. डीपी रस्ता हा दुसऱ्या जागेवर विकसित झाला आहे हे मान्य केलं आहे, हे पथ विभागाने मान्य केलं, हे बांधकाम विभागाने मान्य केलं आहे. मग जर पथ विभागाने बांधकाम विभागाने मान्य केलंय तर मग संबंधित अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई का होत नाही? यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, नाही तर ॲडिशनल कमिशनरच्या ऑफिसमध्ये मी आज उपोषणाला बसेल, एवढंच आजच्या लाईव्हमधनं सांगतो. आणि हे निंबाळकर फॅमिलीलाच घेऊन बसणार मी तिकडं, जोपर्यंत ह्या संबंधित लोकांना मोबदला मिळत नाही. आज यांना यांच्या रेडी रेकनरप्रमाणे यांचा मोबदला मिळालाय का? नाही मिळाला. यांची जागा घेतली ताब्यात. आता आम्हाला अधिकारी सांगतात 14-4-1 जी करा आणि 14-4-1 जी करून रस्ता आपण शिफ्ट करू. अरे भाई, एवढा रस्ता शिफ्ट करायला तुम्ही कुणी सांगितला होता? कुणा करता तुम्ही रस्ता शिफ्ट केला? बिल्डर करतात ना. आता बिल्डर मला सांगतो आम्ही याच्याकरता हा विषय मिटवण्याकरता बाबा चला जाऊ दे मरू दे शांततेमध्ये, यांना जर यांचं कम्पन्सेट होत असेल तर मला वाटतं की तिथं ते मिटलं असलं पाहिजे. म्हणून मी बिल्डर संघ त्यांना बसायला लावले. ते बिल्डर आम्हाला प्रस्ताव देतोय की तुम्ही मग असं करा, तुम्ही एक पत्र द्या, त्या पत्रावरून आम्ही डीपी इकडे. एवढी ताकद आहे बिल्डरमध्ये, एवढी ताकद आहे ठेकेदारांमध्ये की महानगरपालिकेची RPDP ही लोक बदलू शकतात. जो अधिकार फक्त CM साहेबांना आहे, जो अधिकार फक्त कमिशनर साहेबांना आहे, हे चेंजेस करण्याचे अधिकार जर CMला आहे, कमिशनरला आहे, मग एवढ्या सगळ्या मोठ्या अधिकाऱ्यांना याच्या बदली करायचे अधिकार असताना एक ठेकेदार कसं म्हणू शकतो मला पत्र द्या मी बदली करून देतो? एवढी महानगरपालिका 2 वर्षात विकायला काढली का तुम्ही लोकांनी? हा, मला वाटतं की लोकप्रतिनिधी हा असला पाहिजे, कारण महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधीचा अंकुश हा प्रशासनावरती असतो. प्रशासन बेताल झाले, प्रशासन आता प्रशासनाला कुठलंही दावं राहिलं नाही, त्यामुळे आता या गोरगरिबांवरती अशा प्रकारच्या कारवाई करत प्रशासन सुटलंय. परंतु आम्ही याच्यासाठी आहोत. आम्ही ह्या प्रश्नाला पूर्णपणे येणाऱ्या 2 दिवसामध्ये वाचा फोडणार. या ठिकाणी जेवढे काही प्रेसवाले लोक आहेत, या सोशल मीडियावरतून मी आता हा विषय व्हायरल केला आहे, मी प्रेसला सुद्धा या ठिकाणी आणणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा हा वडा कशा पद्धतीने बंद केला. अरे अनेकदा ह्याच्या मोठ्या मोठ्या बातम्या लागल्या, एवढ्या मोठ्या मोठ्या बातम्या लागून सुद्धा कारवाई होत नाही. का कारवाई होत नाही? आता ही लोकांना एक प्रकारे इकडे क्लब हाऊस करायचं काम चाललंय, म्हणजे ही फसवणूकच चालली नाही या 200-250 जे काय असतील ते. उद्या वड्यावरती, उद्या ह्या भागामध्ये, आता पलीकडच्या भागाला पाहू शकतो आपण, एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती झाल्या ग्रामपंचायतमध्ये.
आतमध्ये
खटकी पडलेली. हो, असं आहे, डायरेक्ट खटकी पडायला.
असं आहे ना,
बघा पत्रा, बघा पत्र्याच्या आतमध्ये बघा
तिथं दिसतात ना.
बरोबर.
पत्रा. हां,
वाढवलंय ना नंतर.
म्हणजे ह्या वडा इथून पुढे गेला, त्या भिंतीपाशी संपला, तिथं जिथं भिंत संपती त्या भिंतीपासून तो डायरेक्ट 90 अंशात आतमध्ये वळलाय उजव्या हाताला. अशी कुठं आंबील वडा काय असा उजव्या हात 90-90 अंशातला होता का? मग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्या टायमाला जसे यांना आत्ता प्रश्न केला की एवढा मोठा रस्ता विकसित होत असताना तुम्ही झोपला होता का? मग वाड्यावरची एवढी मोठी भिंत विकसित होत असताना महानगरपालिकेचे अधिकारी, ड्रेनेज डिपार्टमेंट हे झोपलं होतं का? एवढ्या मोठ्या मोठ्या कारवाया इथं करून लोक भिंती घालतात, त्यांच्यावरती तुम्ही काय करणार नाही. आणि गोरगरिबांवरती लगेच तिथं त्यांच्या जागेमध्ये यायचं, JCB लावायचे, बुलडोजर, ही पाडायची कारवाई पण त्यांच्यावरती केलेली.
बघा शेडवर कारवाई केलेली, शेड पाडलेले
नशीब ह्याचे पाठवले नाहीत. आणि आता परत अधिकाऱ्यांबरोबर बोललो तर म्हणते ना अजून लय टॅक्स लावायचे राहिले. कशा पद्धतीने कामं करता? गोरगरीब लोकांनी राहायचं का नाही या पुणे महानगरपालिकेमध्ये, असा प्रश्न उपस्थित झालाय. आजचा लाईव्ह हा फक्त एवढ्यासाठीच होता की हा जो 12 मीटर DP पूर्णपणे शिफ्ट करून जो केलाय, हे महानगरपालिकेच्या पैशाचा पूर्णपणे 1 कोटी 41 लाखाचा अपहार झालाय. तर हा अपहार करणारे संबंधित अधिकारी, संबंधित महानगरपालिकेचा ठेकेदार जो कोणी असेल तो, ह्या टेंडरमध्ये जेवढे काही लोक रिंगसाठी होते या सगळ्यांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज मी ॲडिशनल कमिशनरांना, ढाकणे साहेबांना भेटणार आहे आणि त्यांच्याबरोबर हा समोरचा विषय सगळा सांगणार आहे. आजचा हा लाईव्ह एवढ्यासाठीच होता की शेतकरी कुटुंबावरती झालेला अन्याय, त्यासाठी मला वाटतं की हा DP जोपर्यंत या DPचं कंपन्सेट यांना होत नाही तोपर्यंत ह्या लोकांना जो काही कारवाई करायची नाही, कोर्टामध्ये सुद्धा ही लोकं जाणार आहेत. कोर्टामध्ये सुद्धा हा केस टाकून महानगरपालिकेच्या विरोधामध्ये, महानगरपालिकेने संगनमत करून, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, बिल्डरनी, ठेकेदारांनी, सगळ्यांनी आता मला बघावं लागणार आहे ह्याच्यामध्ये कोणाकोणाच्या अधिकाऱ्यांचे फ्लॅट आहेत ते.
अधिकारी
मला असं कळालंय की ह्या टावरमध्ये 12व्या 13व्या मजल्यावरती महानगरपालिकेच्या कोणत्या तरी अधिकाऱ्यांचे फ्लॅट आहेत.
12व्या 13व्या मधल्या.
आता मी जाऊन बघणार आहे, ॲग्रीमेंट पण बाहेर काढणार आहे. ज्यांचे ज्यांचे बांधकाम इथं फ्लॅट निघतील ना त्यांचे पण लाईव्हवरती 12व्या 13व्या मजल्यावर जाऊनच त्यांचे लाईव्ह करणार आहे. मला म्हणले तर नाही म्हणून, परंतु यांचा आरोप आहे की या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना फ्लॅट दिले गेलेत. कोण अधिकारी आहेत ते पण बघून त्यांच्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई लावणार. ते जर बांधकाम विभाग, पथ विभाग याच्याशी संबंधित असतील तर मग योग्य काय तो निर्णय वरती त्याच्या फ्लॅटमध्ये होईल. धन्यवाद.